अरे हो, अरे चल, Babdya चालला. थांब, त्याला आहे ना एवढी आवड आहे ना फिरायची की बस. चल आता काय, कोण रिषभला बघतो का तिकडं? तेवढं बरं कळते आता. लिफ्ट समोर उभं राहीन जाऊन. हे का बघितलं का? लिफ्ट कळती, हे कळतंय, आलेलं गेलेलं. हां येईल येईल, थांबा. अरे इकडली येईल, त्याला कुठली लिफ्ट अगोदर येते ते बघायचं असतंय. बघ बघ लिफ्टसाठी कसा वाट बघतोय. नाटकी आहे काय करण. चल आली आली आली, चल चल, हा चल. उघडली का? बघ कसं आहे. काय एवढं कसं कळतं त्याची त्याला माहीत. आता कुठं जायचंय? अरे हिरो शंभू, कसं कळतं ह्याला? बघितलं का सारं? हा काय हा? हो, त्याला पायऱ्याहून खाली यायचं म्हणलं की नको असते, पायऱ्याहून आवडत नाही. चल बघ, काय नाही निवांत त्याला घेऊन आलो. <laughs> आता कर गाव गोळा कर सारं, तनिष पोर गोळा कर. <laughs> आता कुठं जायचंय? कुठं? हो हो, हुशार आहेस की. हा कुठं जायचंय? चल. <coughs> हा चल. हा काय झालं? चल, आलाय फिरायला तर चल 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 चल. कुठं जायचं आता?
काय याला नुसतं फिरायला पाहिजे, गाव गोळा करतो वरडून वरडून. चल चल राजा, कुठं चाललंय काय माहित त्याची त्याला माहित. ए राजा तिकडे चल. काय म्याव, चल. काय कोण नाही सापडत, चल. बुब्या नाही कायच कोण नाही सापडणार, चल आपलं चल. शंभू काय कोणाला शोधित बसत. काय म्याव? हम्म, नुसतं फिरायला पाहिजे ह्याला खाली ना, दररोज राऊंड पाहिजे मारायला, असा आहे हा. गाडी खाली नाही कोणी, चल बघ सारीकडं, चल इकडे चल चल चल. तिकडे नाही रे बाळा कोणी नाही कोणी, चल. काय कुठले सांदीतून घेऊन जातो कुठं काय माहित मला. शंभू अरे नाही बाळा, आहे का कसं फिरवतोय माहिती का आता एवढ्यातून कसं जायचंय. अरे काय माणूस आहे बाबा हे. चल चल, सांगतोय नाही तर. चल उन्हाला चल, ये इकडे इकडेच इकडे. नुसतं फिरतंय घेऊन. काय दिसलं काय माहिती याला आता. काय रे शंभू, काय दिसलं? कोण दिसलं आता? कोण आहे? <coughs> चल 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 चल. ए हिरो, पाऊस पडलाय, चांगलं साफ झालंय. ते बघ ते बघ ते बघ, आहे का हे असं करतं. परत घरी गेलं ना मला त्याला ना पुसून घ्यावं लागतंय परत चांगलं. शंभू अरे बुब्या नाही इथं, बुब्या खाली असतो आता तिकडं.
नुसतं फिरायला पाहिजे ना. खाली यायचं, फिरायचं, उंडगायचं, इकडं तिकडं पळायचं. शंभू, ए चल उठ, बस झालं, चल वरती चला, जायचंय मला. ते पोरं ओरडत असते ना वरती अजून. चल शंभू उठ, ए बाळा उठ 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 उठ, चल बस झालं, चल चल चला चला चला, बस बस चल. अरे तिकडं नाही ए राजा, ऐकायचंच नाही. चल बाळा, अरे इकडे चल, घरी जायचं आपल्याला. हा चल, त्याला ना धरून न्यावं लागतंय असं. चल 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 पटकन घरी चल, चल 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 चल. वरती म्हणलं की नकोच असतं याला, वरती नको. चल आली लिफ्ट आली, हो लिफ्ट आली, चल लिफ्ट आली, लिफ्ट आली, लिफ्ट आली, थांब जरा. अरे शंभो, काय करूया पोराचं काय कळना. वरती म्हणलं की नकोच असतं याला. अरे काय आहो वारवर्षी आणा, फिरायचं ते फिरायचं, परत हे करायचं इकडे येऊन. खाली की नेलं तर परत वर यायचं नाही. चल चल घरी, चल घरी, हा घरी चल, हा चल, माग नको बघू, चला चल घरी घरी, बाहेर नाही कुठं. शहाणा, त्याला खाली नेलं ना की वर यायचं नकोच असतंय. चल गपचूप चल. बघ चेक करून घे ब्रावणे बाबड्या, बघ चेक करून घे, पोरग तुझंच आहे का एकदा बघ, का बदली करून आणलंय. वर यायचं नकोच म्हणतंय, तिकडंच फिरायला पाहिजे याला.